अरे आपण कायच काम करत नाही चौघ जण. त्याच्या आयला मी म्हणतोय चला त्या जंगलात ते काय तर सोनं बिनं मिळालं, अंडा त्यानं मिळतात म्हणतात मर्दानो, घेऊया चला काय तर.
चला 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 चला.
हा? तुला तर बायको पाहिजे आहे, तुला पण बायको पाहिजे आहे, तुला पण बायको पाहिजे आहे. यायला ते पैशाशिवाय काय चालतच नाही, सगळे पैसे जाणे नोकरीच म्हणतात मर्दा. चला चला हुडकाव चला.
ए, गंधाची बाटली भेटायला पाहिजे एकदाच.
अरे मी म्हणतोय हा- हंडा कुठं कसं मिळते रे, तेच मला काय समजेना मर्दा.
काय?
गावते कसं ते, काय हे निशाण असते काय?
अरे धडाकबाज तुम्ही लक्षाची बाटली गावलेली बघ.
हा? अ, तेच म्हणालो रे.
असं काय तर आपल्याला गावसाला पाहिजे रे.
नाही काय पॅ, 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 पॅ.
अरे शानानं मुंडकं खाली घाला, निशान बघा रे, सोनं बिन. कोण आहे?
अरे
अ, कोण रे हो?
अरे भुसनाळीच्या नो, मला उठता तुम्ही?
कोण आहे तुम्ही?
अरे जिना मी जीन.
जीन, हा मॅजिक मॅजिक जीन.
मॅजिक मॅन जिन.
हा बोला.
अरे तुम्हाला काय पाहिजे सांगा.
मला भरपूर सोनं दागिने पाहिजे, सोनं दागिने पाहिजे.
मला काय नको, मला रॉयल स्टॅगची फॅक्टरी पाहिजे.
मला मला करोड रुपये पाहिजे, करोड रुपये.
अरे भुसनाळीच्या नो, तुम्हाला सगळं पाहिजे, फक्त एक इच्छा पूर्ण करतोय मी, जिना मी जीन.
एकच वय. ए, थांबा, थांबा, थांबा.
पहिला मी करोड रुपये घेतो.
नाही नाही आपण काय घ्यायचं नाही, एकच मी सांगतो ऐका रे, ह्यो फक्त जीन आपल्याला एकच देणार आहे.
हे पहिला मी सोनं दागिने मागून घेतो.
मग आपण काय करतोय माहिती आहे काय, आपल्याला काय पाहिजे मेन
बायको
बायको मागे की चांगली चांगली मस्तपैकी सुंदर. हा आम्हाला
मला दीपिका पादुकोण सारखी बायको पाहिजे.
अ, मला सुंदर पाहिजे एकदम.
मला कॅटरीना पाहिजे.
मला उषा चव्हाण पाहिजे.
अरे भुसनाळीच्या नो, अडीचशे वर्ष झालं मलाच पोरगी मिळणार झाली. काय कुठली कुठली पदुकोण? अरे मला तर पोरगी हुडकून द्या.
बरोबर राहू दे, मला सोनाचा अंडा द्या.
मला सोनं दागिने पाहिजे. बायको राहून दे, सोनं दागिने.
राहू दे, राहू दे, मला करोड रुपये द्या, करोड रुपये द्या.
मला नको, मला सोन्याचा हंडा द्या.
अरे भुसनाळीच्या नो, एकच चान्स होता तुमच्याकडे मागायचा, आता तुम्हाला पैसे पण मिळणार नाही, काय नाही, जावा आता.
एक द्या. हो मस्त.